स्वातंत्र्य दिनी पारवा बोरव्हा नदी काठीच्या शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. mangrulpir तालुक्यातील पारवा बोरव्हा येथील नदी काठीच्या शेतकऱ्यांचे जुलै दोन हजार तेवीस पावसाच्या तीन पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकरी यांनी मोबदला मिळण्यासाठी निवेदन दिले. तसेच स्वातंत्र्य दिनी पंधरा ऑगस्ट रोजी आमरण उपोषणाचा इशारा प्रशासनाला सहा ऑगस्ट रोजी लेखी निवेदन देऊनही प्रशासनाचा गलथानपणामुळे भ्रष्टाचाराच्या विरोधात स्वातंत्र्य दिनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शेतकऱ्यांचे आमरण उपोषण तहसील कार्यालय समोर सुरू आहे.
पंधरा मला दोन वर्ष झाले, माझे वावर खरडून गेले, पण मला पैसे अजूनही काही मिळाले नाही. पण फाडेबानं फाडेबानं पैसे फाडेबानं पैसे घेऊन हे लोकांचे दोन दोन हजार रुपये घेऊन आम्हाला आम्हाला पैसे मागेत, पण अजूनही पैसे आम्हाला पाच पैसे भेटले नाही. आणि याही वर्षी आमचा पूर गेलेला आहे.
ज्या लोकांनी दोन हजार रुपये दिले त्याचे पैसे दिले असं तुमचं म्हणणं आहे?
हो. हो.
क्षेत्रातील मी अ, शेतकरी आहे. अळान नदीला पूर आल्यामुळे चव्हाण पटवारी यांनी दोन दोन चार चार किलोमीटरवरचे लोकांचे शेतकऱ्याचे नावं टाकले, पण नदीकाठचे लोक वंचित ठेवले. त्याच्यामुळे आमचं आमरण उपोषण आहे.
तुम्ही प्रशासनाला नोटीस वगैरे दिली होती का?
सर्व काही दिले, नोटीस दिली, सगळं काही केलं. प्रशासनानं याच्यावर काही कारवाई केली नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला आमरण उपोषण करायचं काम आहे.
पण ज्यांचं नुकसान नव्हतं त्यांनी त्यांना पैसे देऊन त्यांचे नावं घेतले आणि नावं घेऊन त्यांच्या खात्यामध्ये आज पैसे जमा झाले. आम्ही खरोखर नुकसानग्रस्त असून आमच्या खात्यामध्ये एक रुपयाही आम्हाला मिळाला नाही. आज अठ्याहत्तरावा प्रजासत्ताक स्वातंत्र्य दिन आहे आणि सगळे कर्मचारी सगळे जे आहेत ते सगळे स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करत आहे. पण बळीराजाला, आमच्यासारख्या शेतकऱ्यांना जे खरोखर त्या पुरामुळे ज्यांचं नुकसान झालेलं होतं त्या बळीराजाला आज आमरण उपोषणासाठी अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिना दिवशी आम्हाला उपोषण करायची वेळ आलेली आहे.